सकाळी सकाळी थोडा किराणा आणायचा होता, निघालो तसंच बघितलं तर गाडीचा एक टायर माझं पंक्चर झालं. आलो पंक्चरवाल्याकडे, म्हटलं चला पंक्चर काढून घेऊ. काय आहे, एक तर कामाला जायच्या आधीच कंटाळा आणि त्यात असं त्रास होतो. बघा हे आता पंक्चर काढतायत मस्त फास्टमध्ये एकदम, म्हणजे मी टाईम लॅप्स लावला आहे पण ते फास्टमध्येच केलं त्यांनी. हा म्हणजे काल शेवटचा दिवस होता, थोडं आहे नरम आहे कोमट.
काल लास्ट दिवस होता. हां,
तर आता मी मसाज करणार आहे बाळाजी आज.
आजपासून.
कसं बघतोय माझ्याकडे हे धोलू. बघा मस्त एकदम घर आवरून घेतलं पटकन. आता खिचडी बनवायच्या अगोदर प्रिया बोलली की मंदिरात जाऊन येऊ आपण, मग खिचडी बनवू. म्हणजे दर्शन घेतल्यानंतर मग आपण उपवास आहे आज आमचा दोघांचा पण, तर मग त्यानंतर आपण येऊन गरम गरम खिचडी बनवू असं म्हटलं ठीक आहे. आणि आमचं छोटं पिल्लू बघा कसं चिटकलं आहे, तर असं काय मम्माला चिटकलेलंच असतं, त्याला असं सोडलं का लगेच रडतो. तुम्ही म्हणतील नाही तर मग त्याला ते सवय लावली काय अंगाची, तसं नाही आहे. त्याच्या खेळायच्या टायमाला तो खेळतोच, पण जर आम्ही असं रेडी झालो ना कपडे वेअर करून तर मग लगेच आमच्या असं चिटकून जातो तो.
त्याला माहित असतं आपण कुठेतरी चाललोय फिरायला. धरा चला घ्या पिल्लू जशून.
चला चल बाबुडी. मला आहे ना प्रियाला आता मदत करायची होती स्वयंपाकामध्ये, पण आहे ना आमचा Coco आहे ना नुसता रडतो. त्याचं असं म्हणणं आहे की माझ्यासोबतच खेळ पापा. काय ले तुझ्यासोबत खेळायचं? अय Coco आता तू पाहत नाही, बापरे हा काय ऍक्टर आहे का बरं? कॅमेरा ऑन केला की तो बघतच नाही डायरेक्ट. आमच्या आवरणं चालू आहे तोपर्यंत आमच्या Coco बाळ आहे ना एकटाच खेळतोय त्याच्या पॅन्टच्या नाडीसोबत. तेव्हा धमकन पडला पोलगा माझा, धमकन पडला. कलर केल्यावर मस्त दिसतंय ना प्रिया?
कधी कधी आयुष्यात काही प्रश्नांची उत्तरं बाहेर शोधूनही सापडत नाही. आपण धावत राहतो पैशाच्या मागे, सक्सेसच्या मागे, सुखाच्या शोधात, पण खरं समाधान जर कशात मिळतं तर ते आहे आपल्या महादेवाकडे. कारण महादेव म्हणजे फक्त एक देव नाही, तर एक विचार आहे, एक ऊर्जा आहे, जिथे मनातली गडबड दूर होते, कारण तिथे महादेवांचा आशीर्वाद मिळतो. यांच्या पुढेच आमचं मन खूप शांत होतं. या पवित्र ठिकाणी आल्यावर एक वेगळीच अनुभूती मिळते. कोणतेही भारंभार नियम नाहीत, कोणताही दिखावा नाही, फक्त भस्म लावलेले आपले भोलेनाथ. इथं आलं की जाणवतं, जीवनाला फक्त मोठं करायचं नाही, तर समृद्ध करण्याचा प्रयत्न करायला हवा. इथं कोणीही येऊ शकतं, गरीब, श्रीमंत, दुखी, सुखी, कारण महादेव भेदभाव करत नाही. फक्त मनापासून ओम नमः शिवाय म्हटलं की त्याचा आशीर्वाद आपोआप आपल्याला मिळतो. महादेव आपल्याला शिकवतात की जीवनात संघर्ष असणारच, पण ज्या क्षणी आपण भीती सोडतो त्या क्षणी खरं जगायला शिकतो. म्हणूनच त्यांना महाकाल सुद्धा बोलतात, ज्यांच्यासमोर काळही थांबतो. या महाशिवरात्रीला फक्त देवाचं दर्शन घेऊ नका, तर स्वतःच्या आत डोकावून पहा, कारण महादेव बाहेर नाही, ते आपल्या मनात आहेत. हर हर महादेव. सो आलो आम्ही आता दर्शन करून आणि खतरनाक भूक लागली आहे, उपवास आहे
ते डबा वरती ठेवलं तुम्ही शेंगदाण्याचा.
आणि मी डबावरती ठेवला असं प्रियाची कंप्लेंट आहे. तर प्रिया लगेच आल्या आल्या लगेच साबुदाणा खिचडी बनवायला आले.
द्या ना खा.
बटाटे मस्त उकडले, तिथे साबुदाणा बनवणार आहे आणि शेंगदाणे वरती कुठे अटकले का?
तो स्टीलचा डब्बा,
टोस्टिंगचा डबा,
स्टीलचा डब्बा प्रीतू, तुम्हाला ऐकायला
स्टीलचा डबा, मला ऐकायला येत नाही प्रिया, स्टीलचा डबा. करू का तुला हेल्प करू मी?
काय नका करू. तुम्हाला येणार आहे का करताय?
काही नको, सगळं तर मला करता तू.
तुम्ही घरावरला ना तेवढंच मला खूप झालं, म्हणजे आनंद झाला माझं काम.
आनंद झाला का? लक्षात ठेवा, हे व्हिडिओ रेकॉर्ड केलाय मी. तू म्हणती काहीच करत नाही तुम्ही.
कधी कधीच करता, रोज नाही करत.
कधी कधीच नवऱ्याने केलं पाहिजे, तेव्हाच आनंद भेटतो.
बरोबर, रोज केलं तर सवय लागते.
रोज केलं तर तू म्हणशील अर काय, हा रोज करायचे ना आज नाही केलं तर असं बोलशील.
रोज रोज करायचे ना, आज नाही केलं. तुम्हाला जास्त तिखट लागतं ना म्हणून मिरची टाकते.
हो, जास्तच तिखट टाक, मस्त मला आवडते. आणि थोडी क्रिस्पी कर खिचडी बरं का.
फ्रीज मध्ये दही बघा आहे, फ्रीज मध्ये दही.
दही आणावं लागेल. आमचा Coco आता रांगायला लागलाय. Coco इकडे ये, इकडे ये, ये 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 माझ्याकडे ये Coco. हे बघ मी तुला काय देतो. बबड्या ते तोंडात घालशील तू, काय खेळू राहिला तू Coco. चल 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 चल. हे बघा, हे बघा, हे बघा कसं रांगतो बघा माझ्या बाबू ढुकले. <laughs> बस, हे त्याचं फर्स्ट टाइम रांगणं आहे. फर्स्ट टाइम म्हणजे आता 3-4 दिवसापासून तो जास्ती रांगायला लागलाय.
तेव्हा चल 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 डोल, चल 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 चल. आणि जर त्याला आम्ही भेटलो नाही ना, लगेच रडायला सुरुवात करतो.
एक जणांनी
मस्त बटाटे टाकले आणि मिरची टाक.
आणि हा एक जणांनी कमेंट केलेली की किती अस्वच्छ किचन ठेवते म्हणून.
आता ते होतच स्वयंपाक बनवताना.
तर स्वयंपाक बनवताना पसारा होतोच.
ऑब्विसली.
आणि दुसरी गोष्ट, मला बाळा हँडल हँडल करून मला जेवण बनवायचं असतं. आणि जेवण सगळं झालं वगैरे तर मी सगळं किचन आवरून घेत असते, सकाळी पण संध्याकाळी पण.
हा, म्हणजे आता हा बघ, आता पसारा आहे ना, तर हा सगळं
आता बघा सगळं आहे पसारा, हे बाळासाठी होतं सगळं काही. आता मी
हे बाळाचं, अरे हा बाळाचं डाएट प्लॅनचं काय, बाळाचं डाएट प्लॅनचं काय, जो आता बेसिक चालू केलाय तू, तो तरी सांग.
गॅस बघा, गॅस लवकरच नक्कीच सांगेल, नक्कीच.
त्याच्यासाठी एक थोडा मोठा टॉपिक येतो, त्यामुळे आपण त्याच्यावर एक नेक्स्ट व्हिडिओ बनवू.
येस,
परंतु आता आमच्या साबुदाण्याची खिचडी आम्हाला खायची आहे, कारण खूप भूक लागली आहे आणि बोलायला <coughs> सॉरी, बोलायला पोटात बोलायला ताकदच नाही आहे आता.
बरोबर.
हे बघा खेळणं बघा, खेळणं बघा. Coco तुला भूक लागले का बाई?
हे काय झाली ना बघा ना.
वा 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 वा, क्या बात आहे. कोथंबीर
कोथिंबीर नसती उपवासाला.
नाही चालत? कोण बोललं?
मी बोलली.
कोथंबीर चालते का?
नाही चालत. बापरे, त्याला लागलं. त्याने बघा काय घेतलं आता.
कोकम, ए कोकम ज्यूस सोड ते सोड, बन आज नाही खायचा, उपवास आहे आज तुझा पण. Coco त्याला लय आनंद होतो, नुसतं इकडून तिकडून उचलून घेऊन फिरावं लागतंय बाई.
हा ना, त्याला सोडा ना खाली, खेळू द्या ना थोडा वेळ.
नाही ऐकत आहे तो, काय करू? ए Coco चल रे बाबा, कोकम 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 शरबत, कोकम शरबत, कोकम शरबत, कोकम शरबत. <laughs>
आता मी थोडं टेस्ट करते.
थोडी क्रिस्पी कर ना प्रिया अजून.
खोकला लागला त्याला. मीठ आहे का नाही बघ. पहिले हे ठेवावं लागेल नैवेद्य थोडासा प्लेटमध्ये ठेवते ना.
हा चला आता टेस्ट करणार आहे पिहू पहिले, कारण तिने नाही म्हणजे तू बोलली ना मी बनवले पहिले मी टेस्ट करते, म्हटलं ठीक आहे, मग मीठ कमी जास्त असलं तर मला दे.
टेस्ट नाही खाणार आहे. मीठ टाकलं मी, कमी होतं.
कमी होतं नशीब, तू पहिले ट्राय केलं, छान झाली ना. चलो अभी मैं भी खा लेता है. आता बाबूला कोकोला काय करायचं?
खाईल थोडा.
रडायला लागलं बाई तुला बघितल्यावर. दुपार झाली, आमच्या बाबूच्या जेवणाची वेळ झाली आणि आता आम्हाला पण हे असं सेन्सर आणून दिल बाळ आपल्यावर. तर आता आम्हाला पण टरबूज खाण्याची इच्छा झाली. सो टरबूज कापतो, मस्त थंड थंड टरबूज आहे. उन्हाळा अजून चालू पण नव्हता झाला, तरी पण होळीनंतर उन्हाळा खरा ऑफिशियली चालू होतो, तरी पण आता खूप सारी हीट वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही पण उन्हाळ्याची सगळी सोय करायला सुरुवात केली आहे. टरबूज खायचं आहे प्रियाला आणि मला टरबूज आवडतं. मस्त असं स्लाइस करून आता त्याच्यावरती मीठ टाकून घेतो.
अब आप कौन से जानवर की आवाज़ सुनना पसंद करेंगे? ये आवाज़ लोकप्रिय है।
हे बघा, मस्त आता कटिंग केलंय. आता यावरती असं मीठ टाकतो, जाम भारी लागेल आता हे. मला आहे ना टरबूज कोणी आयतं दिलं ना खायला तर लय आवडतं, पण असं बनवायचं म्हटलं ना जाम कंटाळा येतो. You know ना ब्रदर थिंग्स. सो बहीण माझी सलोनी होती ना, ती मस्त कापून बिपून द्यायची. आता प्रिया देते कापून, पण आता प्रिया बाळाला खाऊ घालतीये आणि आमचा बाळ नाटक करतोय आज खायला. त्याला हा ज्यूस दिलाय, पण तो काय खायचं नाव घेत नाहीये. मग म्हटलं जाऊ दे प्रिया, आपण दोघं खाऊया. उपवासाचे दिवस आहे ना, इतकी भूक लागते, इतकी भूक लागते, आणि असं साधे दिवस असले ना तर किती उपाशी राहू दिवसभर तरी पण भूक नाही लागत. पण नेमकं उपवास आहे ना, ती सायकोलॉजी कशी होऊन जाते ना की नुसतं असं वाटतं की किती खाऊन किती नाही.
इस बार वो बच के निकली ना, पूरा डिपार्टमेंट सस्पेंड।
घ्या मॅडम, कसं वाटलं आज मस्त हातात आणून दिलं?
कटिंग प्रॉपर नाही झाली, पण अशी काय
बापरे, एखादी स्तुती करते की thank you Pritu म्हणून. कटिंग प्रॉपर नाही झाली, जाणार तर पोटात
thank you, खूप छान केलं, पण कटिंग प्रॉपर नाही झाली.
आहेच का पण ते पण परंतु किंतु अडकलं का थंड आहे? बापरे.
पडलं. माझ्याकडे बघता बघता जोरात पडला तो, रडला नाही, कारण आम्ही रिॲक्ट नाही केलं ना त्यामुळं.
Coco काय करतो? Coco तू मम्माला हेल्प करतो, मम्माला हेल्प करतोय तू. प्रियाने ना सगळं आता कपडे आवरायला घेतले, तर तो तिच्या आधी जाऊन बसला तिथं. हे तेव्हा ए हिरो काय काय करतोय तिकडे तू काय करतोय?
सोनपापडी
द्या द्या.
सगळ्या गोष्टीत मध्ये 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 नुसतं मध्ये मध्ये. जेवण बनवायला गेले का आलाच तिकडे, कपडे घालायला घेतले की आला मध्येच येऊन बसला बरोबर. काय काम करू का नको मी? नाही तूच घे बाबा करून, मी होते बाजूला.
हा त्याला करायला लाव. करतो का तू Coco?
कर तू.
तू करतो काम? तू करतो?
बघितलं.
बापरे, दोन्ही बॅगा धरून एकदम हे बसला एकदम टापटीप.